अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तुमचे आरोग्य, आर्थिक आणि वैयक्तिक नातेसंबंध बरे होण्याच्या आणि सुधारण्याच्या वेळेसाठी स्वतःला तयार करा, कारण माझी मदत तुम्हाला त्या क्षणाला प्राप्त होईल ज्या क्षणाला ती तुम्हाला हवी असेल. विचार करणे थांबवा आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित करा. मी तुमच्या दिशेने ते अद्भुत बदल, चमत्कार घडवून आणू इच्छितो. जर तुम्ही आपल्या हृदयाला मोकळे कराल, मला ते सर्व काही तुमचे दुःख, ताण, तणाव आणि संघर्ष सांगून टाकाल, तर त्यातून तुम्ही लवकरच मुक्त होणारे आशीर्वाद प्राप्त कराल. तुमच्या जीवनातील ते सर्व काही अद्भुत बदल घडवून आणल्यामुळे तुमचे हृदय आनंदाने भरून जाईल. जर तुम्ही माझ्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवला आणि त्याचे पालन केले तर मी तुमचे आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे जीवन सुधारेल. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण मी तुमचा देव आहे. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी स्वतःला हारलेले मानता, मी त्या त्या ठिकाणी तुमची मदत करण्यासाठी येतो आणि तुम्हाला उंच ठेवतो, कारण तुम्ही ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करावे आणि तुमच्या दुःखातून, यातनेतून बाहेर पडावे, तुम्ही काळजीमुक्त असावे, असेच मी तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतो. गंभीर राहू नका, आनंदित राहा, कारण प्रत्येक क्षणाला जीवन बदलत आहे, परिवर्तन घडत आहे. ते परिवर्तन तुमच्यासाठी सुखद अनुभव घेऊन येत आहे. प्रत्येक ठिकाणी स्वतःला एकटे मानण्याची चूक करू नका, कारण देव सतत तुमच्या बाजूने कार्य करत आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ आज हा संदेश एकट्याने ऐकत आहे, त्याच्या कुटुंबावर येणारे अटळ संकट मी टाळेल, कारण देव तिथेच कार्य करतात जिथे ज्या कार्यांची आवश्यकता आहे. तुझी सर्वात मोठी इच्छा या काही तासात पूर्ण होणारे आशीर्वाद मी तुला देत आहे. देवाचे हे सर्व काही आशीर्वाद तुम्हाला लवकरच प्राप्त हो. विश्वास ठेवा, कारण देवाचे अफाट कार्य सुरू झाले आहे. ते तुमच्यासाठी आहे आणि जे काही परिवर्तन होत आहे ते तुमचे जीवन खूप काही आनंदाने भरण्यासाठी आहे. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश ज्या ठिकाणी तुम्ही ऐकत असाल तिथली ऊर्जा वाढू लागेल, तिथे तुम्हाला स्वामींची ऊर्जा जाणवू लागेल. स्वामी माऊलीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, त्यांनी तुम्ही अधिक पुण्याचे भागीदार व्हाल. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे तिथली ऊर्जा पवित्र होईल, ऐकणारे मन पवित्र होईल आणि सकारात्मक विचार येऊ लागतील. सकारात्मक ऊर्जेमुळे तुम्ही अधिक सक्षम व्हाल. तुम्ही जे काही इच्छितात ते सर्व काही पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. तुम्ही जे काही संदेशांना प्रतिसाद देत आहात त्याबद्दल धन्यवाद. स्वामी माऊलीचे आशीर्वाद निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर येवो आणि तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. देव प्रत्येक ठिकाणी हजर आहे. तुम्ही ज्या ज्या क्षणाला देवाचा धावा करता, मनापासून देवाला हाका मारता, स्वामींना हाका मारता, तेव्हा तेव्हा देव तुम्हाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात येऊन मदतीचा हात देतात. तुम्हाला त्या कठीण काळातून बाहेर पडणारे मार्ग दाखवतात. तुम्हीही असे अनुभव केले असतील तर होय म्हणा. देव तुमच्यासाठी ते सर्व काही निर्माण करत आहेत ज्यामुळे तुमची समृद्धी, आनंद, आरोग्य वाढोत. म्हणूनच हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. देव तुमची काळजी घेत आहे, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. स्वामी आपल्याला नेहमीच सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कितीही कठीण काळ असला तरी घाबरून जाऊ नका, कारण प्रत्येक गोष्टीनंतर काही ना काही मार्ग दाखवायला देव येतात. तेव्हा देवाचे हे वचन प्रत्येकासाठी आहे जो स्वामी भक्त आहे. स्वामी भक्त हो, तुम्हीही तुमच्या आयुष्यात काही कठीण पाहिले असेल, पण ते सर्व काही निघून जाईल आणि तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येईल. प्रिय स्वामी भक्तांनो, जेव्हा जेव्हा तुमच्या मनात काही शंका निर्माण होत असतील तेव्हा तेव्हा जे काही कठीण वाटत आहे आणि काही शंका वाटत आहे ते सर्व काही देवाच्या स्वाधीन करा आणि त्यातून मोकळे व्हा, कारण त्यातून मोकळे झाल्याशिवाय तुम्हाला मार्ग दिसणार नाही. देवाचे आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त करण्यासाठी काही वेळ लागतो. कधीकधी ते अकस्मातही प्राप्त होतात, पण धीर आणि संयम ठेवल्यास ते योग्य वेळेवर येतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुला कधीही एकटे पडू देणार नाही. माझी साथ तुला निरंतर असेल. कधीही स्वतःला एकटे मानण्याची चूक करू नको, कारण तुझा देव, तुझा परमेश्वर निरंतर तुझी साथ देत आहे. त्या कठीण काळातही मला शोधा, माझे नामस्मरण करा, माझ्यात मन रमवा, कारण तुम्ही ते कठीण कधी घालवले हे तुम्हाला जाणवणार सुद्धा नाही, कारण माझे मार्ग प्रशस्त आहेत, तुम्हाला आनंदी करण्यासाठी आहेत. बाळांनो, मी तुमच्यासाठी ते सर्व काही करीन जे तुमच्यासाठी आवश्यक आहे, जे तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे.
स्वामी माऊलीचा दिव्य पवित्र तेजस्वी संदेश आणि आशीर्वाद प्राप्त करत असताना मनात कुठेही भय, भीती आणि काळजी वाटू देऊ नका, कारण देव तुमच्यासाठी ते सर्व मार्ग उघडत आहे जिथून तुम्हाला आनंदाची आवश्यकता आहे. ते सर्व घडणार आहे जे तुमच्यासाठी आनंददायक आहे. तुमच्या सर्व काही उपस्थितीत तुम्ही ते प्राप्त करू शकाल. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली जिथे येतात तिथे सर्व काही दुरीत निघून जाते. जिथे स्वामींचे श्री स्वामी समर्थ हा जप अत्यंत श्रद्धेने पवित्र मनाने केला जातो तिथली जागा पवित्र होते. ऐकणारे करणारे मन देखील पवित्र आणि शुद्ध होते आणि त्यामुळे तुमच्यातील नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यास मदत होते. तुम्ही तारक मंत्राचे अनुभव केले आहेत का? जर केले असतील तर होय म्हणा, कारण देवाचा तारक मंत्र आणि देवाचे श्री स्वामी समर्थ हा अत्यंत प्रभावी जप तुमच्यावर सकारात्मक परिणाम देणारा ठरेल. तुम्ही प्रत्येक ठिकाणी जे काही अडलेले आहे असे वाटते, जे काही कार्य होत नाही असे वाटते, त्या ठिकाणी देवाचे स्मरण करून ज्या क्षणाला तुम्ही देवाचा हा मंत्र म्हणाल तेव्हा तुम्हाला देवाची अद्भुत शक्ती जाणवू लागेल. तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल जे तुमचे आनंद वाढवणारे आहे, जे तुमच्यासाठी खूप काही महत्त्वाचे आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कधीही मनाविरुद्ध तुला करावे लागणार नाही. तुझ्या मनाप्रमाणे खूप काही गोष्टी घडत जातील. इथून पुढे तुम्ही ते तुमचे खूप काही सुखाचे जीवन, सुखाचे क्षण अनुभव करणार आहात. तुम्ही त्यासाठी सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणा. देवाची कृपा मला हवी आहे, देवाचे आशीर्वाद मला हवे आहेत असे टाईप करा. स्वामी शक्ती महान आहे, स्वामीवर विश्वास ठेवा. माझ्या देवाची शक्ती महान असे टाईप करा. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती हो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.